आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडतील अशी गव्हाच्या पिठाची पौष्टिक अशी बिस्किट्स आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत, जी बनवायला अतिशय सोपी आणि खायला मात्र अतिशय चविष्ट अशी आहेत. चला तर मग सुरू करूया. आता सर्वप्रथम इथं आपल्याला लागणार आहे तूप. त्यासाठी इथं मी दोन पळी इतकं तूप घेतलेलं आहे. आता ही आकाराने पळी छोटी असल्यामुळं दोन पळी असं इथं मी तूप घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक कप पिठी साखर टाकायची आहे. आवडीनुसार तुम्ही गोडाचं प्रमाण जे आहे ते कमी जास्त करू शकता. आता आपल्याला ही पिठी साखर आणि तूप जे आहे ते छान असं मिक्स करायचं आहे. आता स्पॅच्युल्याच्या सहाय्यानं सुद्धा तुम्ही इथे छान असं हे दोन्ही मिश्रण जे आहे ते छान असं मिक्स करून घेऊ शकता. मी बीटरच्या सहाय्यानं छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीनं हे मिश्रण छान असं क्रीमी झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला एक कप गव्हाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एक चमचा मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामुळं बिस्किट जे आहेत ते छान खुसखुशीत होणार आहेत. त्याचबरोबर एक चमचा मी इथं रवा वापरलेला आहे आणि एक पिंच इतपत मी मीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर इथं एक टीस्पून खाण्याचा सोडा आणि एक छोटा चमचा इथं मी बेकिंग पावडर घेतलेली आहे. त्यानंतर आता हे सर्व जिन्नस जे आहेत ते छान असे मिक्स करायचे आहेत. आता यामध्ये आपल्याला दुधाचा किंवा एक्स्ट्रा तुपाचा वापर अजिबात करायचा नाही. जे आपलं मिश्रण साखरेचं आणि तुपाचं होतं त्याच मिश्रणामध्ये आपल्याला हे सर्व जिन्नस छान असं मिक्स करून एकजीव करून घेतले. त्याच्यानंतर छान असे गोळे करून थोडंसं प्रेस करून अशा पद्धतीने बिस्किट बनवून घ्यायचे आहेत. आता एका प्लेटमध्ये मी बटर पेपर जो आहे तो ठेवून दिलेला आहे आणि त्याच्यावर आपल्याला हे बिस्किट जे आहे ते ठेवून द्यायचे आहेत. आता इथं सर्व बिस्किट आपण बनवून घेतलेले आहेत. त्यानंतर आता इथं मी कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये स्टँड ठेवलेला आहे आणि आता याच्यावर आपल्याला ही प्लेट ठेवायची आहे आणि साधारणतः वीस मिनटं आपल्याला मंद आचेवर हे ताट जे आहे ते असंच झाकून ठेवायचं आहे. वीस मिनिटानंतर आपण हे झाकण काढूया. आता इथं आपले बिस्किट जे आहे ते तयार झालेले आहेत. आता गॅस बंद करूया आणि आता हे बिस्किट आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतरच आपण आता हे प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. इथं आपले गव्हाच्या पिठाचे पौष्टिक असे बिस्किट जे आहे ते तयार झालेले आहेत. इथे तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले हे बिस्किट जे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता रंगसुद्धा अतिशय सुरेख आलेला आहे आणि त्याच्यापेक्षासुद्धा महत्त्वाचं म्हणजे खायला अतिशय चविष्ट अशी लागतात आणि महिनाभर आरामात ही बिस्किटं जी आहेत ते टिकतात. इथं तुम्ही पाहू शकता मस्त अशी खुसखुशीत ही बिस्किटं जी आहेत ती तयार झालेली आहेत. अगदी छोट्या मोठ्या भुकेसाठी अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ही बिस्किट जे आहेत ते सर्वांना आवडतील अशी ही आहेत. चला तर मग ही रेसिपी तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून पहा. जर व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.